नमस्कार, मी देवांश लखन पाथरकर. आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने भारत एक महासत्ता याविषयी दोन शब्द सांगत आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वीचा भारत आणि गेल्या सात दशकापासून महासत्तेकडे वाटचाल करणारा भारत या बदल आता असे म्हणावेसे लागेल. आचारा विचाराऐवजी आहे भ्रष्टाचारता, समता बंधुताऐवजी आहे विषमता, धर्मनिरपेक्षताऐवजी आहे जातीवादता. हेच हेच आहे महासत्ता न होण्याचे विवाद. जागतिक पातळीवर भारताचे मार्गक्रमण महासत्ता होण्याच्या दिशेने चालू आहे असे बोलले जाते, पण खरंच असे चित्र आहे का भारताचं? महासत्ता होणारा भारत म्हणजे नेमका कोणता भारत? जो सत्तर टक्के खेड्यात वसला आहे तो भारत की शहरात वसला आहे तो भारत? श्रीमंतांचा भारत की गरिबांचा भारत? जो आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे अशा वर्गाचा भारत? असे एक ना अनेक प्रश्न डोळ्यांसमोर उभे राहतात. तेव्हा वाटतं की आपला देश खरंच महासत्ता होण्याकडे चालला आहे का? भारताला महासत्ता होण्यासाठी अजून अनेक पातळींवर काम करणे गरजेचे आहे. त्यात साधारणपणे आरोग्य, दळणवळणाची साधने, शिक्षण, पिण्याचे पाणी, प्रत्येक कमवत्या हातात रोजगार, राष्ट्रीय सुरक्षा, शेतीसाठी पाण्याचे नियोजन, अंतर्गत जातीवाद, सीमावाद, वंशवाद, भ्रष्टाचार यासारखे अनेक प्रश्न आजही भारतासमोर उभे ठाकले आहेत. या सर्व प्रश्नांना सोडवण्यासाठी आजची आपली देशाची राजकीय इच्छाशक्ती आहे का? जिथे दोन वेळेचा पोटभर अन्न लोकांना मिळत नसेल तेथे तुम्ही काय देशाचा विकास करणार आणि कसा तुमचा देश महासत्ता होणार? भारताच्या अडचणीला अजून एक अडचण म्हणजे इथली जातीव्यवस्था. भारतीय माणूसच जाती धर्माच्या डोंगरामध्ये बांधला गेला आहे. इथल्या अनादी काळापासून चालत आलेल्या व्यवस्थेमुळे आम्हाला जाती धर्मामध्ये एवढं गुरफटून टाकले की की आम्ही या सगळ्यांच्या मागे लागून आमच्याच प्रगतीत बाधा निर्माण करत आहोत. धर्मवेडेपणा, अंधश्रद्धा, देवगिळेपणा यामुळे आजचा वैज्ञानिक दृष्टिकोन हरवला आहे. चांगलं झालं तरी देवानी आणि वाईट झालं तरी देवानी अशी आपल्या भारतीयांची भावना आहे. यामुळे आपल्या विकासात फार मोठी अडचण निर्माण होत आहे. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नको. आपला भारत या सगळ्या सोयीसुविधांपासून वंचित असेल तर हा महासत्ता होणारा भारत आहे का, की आम्ही या महासत्तेकडे वाटचाल करणाऱ्या देशापासून वेगळे आहोत, असा सर्वसामान्य प्रश्न सर्वांच्याच मनात पडतो. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची साधे देवरची साधे.
हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, देवरची साधे, देवरची साधे. नांदो तुसके गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. नांदो तुसके गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसू दे, देवरची साधे, देवरची साधे. सकळा सकळ मानवता राष्ट्रभावना, हे सर्व थै मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची साधे, देवरची साधे. हा जाती भाव विसरून या एक आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो या जगातून. खळनिंदा कामानी सत्य न्याय असू दे, देवरची साधे, देवरची साधे. जय हिंद, भारत माता.